जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 6 समास 4 ब्रह्मनिरूपण. मागच्या समासामध्ये आपण मायोद्भव पाहिला. सर्वच काही परब्रह्म असताना माया निर्माणच झाली कशी हा विषय पाहिला. त्याच्या आधी ब्रह्म पावन पाहिलं की त्या परब्रह्माचा उपदेश समर्थांनी तुमच्या आमच्यासाठी केला. आता ब्रह्मनिरूपणामध्ये कालाच्या गतीनं परब्रह्म कसं आहे आणि नानाविध देवता आणि ब्रह्म यांच्यामध्ये काय साम्य काय भेद आहे या अंगाने समर्थांनी ब्रह्माबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. समर्थांनी शास्त्रीय 4 युगांचा उल्लेख केलेला आहे. कृतयुग किंवा ज्याला सत्ययुग असे म्हणतात, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. कलियुगाबद्दल समर्थांनी असं म्हटलं की 4,32,000 वर्ष ही कलियुगाची आहेत. त्याच्या दुप्पट केलं की मग द्वापरयुग येतं, त्याच्या तिप्पट केलं की त्रेतायुग येतं आणि चारपट केलं की कृतयुग किंवा सत्ययुग येतं. अशा 4 युगांना एकत्र केलं की एकूण चतुर्युगीचा कालावधी 43,20,000 वर्षांचा होतो. आणि हा ब्रह्मदेवाचा एक दिवस, दिवस याचा अर्थ अह, तेवढीच निशा, अहर्निश, तेवढीच निशा दोन्ही मिळून दुप्पट केल्यानंतर येईल. हे अहर्निश झालं. पण ब्रह्मदेवाचा एक दिवस एवढ्या काळाचा 4 युगांचा तो एक दिवस आहे. दिवस याचा अर्थ दिवसाचा काळ, रात्रीचा काळ सोडून. पण त्यालाच पुढं तेवढा काळ म्हणजे विष्णूंची एक घटिका आहे. विष्णूंच्या अशा 1000 घटका झाल्या, ब्रह्मदेवांचे असे 1000 दिवस झाले की विष्णूंची एक घटिका होते. विष्णूंच्या अशा 1000 घटिका झाल्या की शिवांचं किंवा ईश्वराचं एक पळ होतं आणि असे 1000 ईश्वर होऊन गेले की शक्तीचं अर्ध पळ होतं. आणि अशा शक्ती अनंत आहेत, त्यांची गणना नाही आहे. आणि म्हणून याचा एकच अर्थ असा की कितीही युग उलटून गेली, कितीही काळ लोटून गेला, तरी सुद्धा परब्रह्मामध्ये एका कणाचा सुद्धा फरक पडत नाही. ते जसं होतं तसंच असणार आहे आणि भविष्यामध्ये पण ते तसंच असेल. त्यामुळं परब्रह्म हे इतकं निश्चल आहे आणि इतकं शाश्वत आहे हे लक्षात घ्यायला हवं. आणि मग पुढं समर्थ म्हणतात, सध्याच्या काळात म्हणजे समर्थांनी जेव्हा इथपर्यंत दासबोधाचं लेखन केलं तो शके 1581 हा कालनिर्देश त्यांनी केलेला आहे. शके 1581 पर्यंत एवढा दासबोध लिहून झाला होता. आणि पुढं सांगितलं की शास्त्रांनीच पुढं कलियुगाचा प्रताप सांगितलेला आहे की इथं वर्णसंकर फार होणार आहे. बघा, याची एक पद्धती आहे. पहिला विचारसंकर घडतो, त्यानंतर कर्मसंकर घडतो आणि नंतर वर्णसंकर घडतो. ही प्रक्रिया आहे. म्हणून आधी विचार संकरित होऊ द्यायचं नाही, म्हणजे कर्माचा संकर घडणार नाही, आणि त्यानंतर कर्माचा संकर घडला नाही तर वर्णाचाही घडणार नाही. पण ते कठीण आहे, कारण कलियुगाचा स्वभावच तसा आहे असं सांगितलं. पण हे सगळं जरी उत्पन्न झालं, यामध्ये कुणाला विष्णू श्रेष्ठ वाटतोय तर कुणाला शिवश्रेष्ठ वाटतो, तर कुणाला शक्तिश्रेष्ठ वाटते, कुणाला काय तर कुणाला काय, पण हे सगळं दृश्य जगामध्ये येतं. जे जे म्हणून सगुण आहे त्या सगळ्यामध्ये हे येतं. सिद्धांत असा आहे, यदृष्टम तन्नष्टम. ब्रह्मपावन निरूपणामध्ये हा विषय आपण बघितला होता की जे दिसतं ते नष्ट होणार आहे. त्यामुळं किंवा याच्या आधीही आपण तुम्हाला जर आठवत असेल तर सद्गुरु स्तवन अगदी पहिल्या दशकातला चौथा समास, तिथंही समर्थांनी हा सिद्धांत सांगितला होता की हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळीक, सर्वदा अविनाश एक सद्गुरुपद. कारण सद्गुरुपद आणि परब्रह्म यामध्ये भेद नाही आहे, ही समर्थांची दृष्टी आहे. आणि म्हणून कुणाला विष्णुश्रेष्ठ, कुणाला शिवश्रेष्ठ, कुणाला शक्तिश्रेष्ठ, कुणाला काय तर कुणाला काय असं वाटत जरी राहिलं तरी ते परब्रह्म जे निर्गुण निराकार आहे तेच सर्वांहून श्रेष्ठ आहे. त्यांना कुठलाही प्रत्यवाय नाही, त्यामध्ये कोणीही त्याला दोष दाखवू शकत नाही. सर्वच्या सर्व परब्रह्मापर्यंत जाऊन पोहोचतं. सर्वं खल्विदं ब्रह्म असं शास्त्रांनी सांगितलं. म्हणून आपल्या आपल्या उपासनेचा अभिमान धरणारे लोक काही कमी नाही आहेत. आपण पाहतो अनेक संप्रदाय असतात आणि अनेक उपासना पद्धती असतात. प्रत्येकाला वाटतं माझंच नाम श्रेष्ठ आहे, माझाच ग्रंथ श्रेष्ठ आहे, माझाच संत श्रेष्ठ आहे, माझेच गुरु श्रेष्ठ आहेत, माझीच उपासना श्रेष्ठ आहे, माझीच परंपरा श्रेष्ठ आहे.
आमच्यासारखं दुसरं काहीच नाही आहे. असे हट्ट करणारे लोक असतात, पूर्वी होते, आताही आहेत, पुढेही असणार आहे. पण खरा जो साधू असतो त्यालाच सत्य काय आहे हे माहीत असतं. कारण जे श्रेष्ठता आणि कनिष्ठता याच्या गप्पा मारतात ते किती त्या उपासनेच्या जलामध्ये उतरलेले आहेत हे साधूंना माहीत असतं. आणि त्यामुळं हा सगळा वरपंग आहे. मुळात परब्रह्मच एकमात्र सर्वश्रेष्ठ आहे. साधूंशिवाय हे कुणाला कळत नाही. आणि साधूंना का कळतं? समर्थांनी सांगितलं, साधूंना हे का कळतं? साधू निश्चय करीतो एक. साधूचा एकच निश्चय असतो, तो पक्का असतो. काय? आत्मा सर्वत्र व्यापक. सर्व व्यापक जर जो असेल तर तो म्हणजे आत्मा आहे. सर्वांना व्यापणारा जर कोणी असेल तर तो काय आहे? आत्मा आहे. ये रहे अवघेच माईक सचराचर. चर म्हणजे हलणारं, अचर म्हणजे न हलणारं. असं जे काही तुम्हाला पाहायला मिळतं सृष्टीमध्ये हे चराचर सगळं काय आहे? माईक म्हणजे थोतांड आहे, खोटं आहे. दिसायला एक आहे, असायला वेगळंच आहे. त्याचं सत्य स्वरूप तसं नाही आहे. पण आत्मा मात्र काय आहे? सर्वांना व्यापून आहे आणि म्हणून तोच एकमेव सर्वश्रेष्ठ आहे. त्याला फार छान उदाहरण समर्थ देतात. समजा एक चित्र काढले, सुंदरसं चित्र, त्याच्यामध्ये मोठी सेना दाखवली. त्या सेनेमध्ये उंच हत्तीवर बसलेला राजासुद्धा आहे, त्यानंतर रथामध्ये बसलेले सैनिकसुद्धा आहेत, घोड्यावर बसलेले सैनिकसुद्धा आहेत, काही पदाती सेनासुद्धा आहे. फूट सोल्जर्स, पदाती म्हणजे फूट सोल्जर्स, याला चतुरंगिणी सेना म्हणतात. चारही प्रकारची सेना आहे. आता जर कुणी विचारलं, अरे याच्यातला सर्वश्रेष्ठ कोण आहे, तर अर्थात सामान्य दृष्टीनं माणूस म्हणेल हा राजा आहे, हा सर्वश्रेष्ठ आहे, हा प्रधान त्याच्या खाली आहे, हा सेनापती त्याच्याही खाली आहे, हा मग एखादा सरदार आहे तो त्याच्यापेक्षा खाली आहे, आणि हा अगदी सामान्य काय आहे, हा सामान्य सैनिक आहे, हा सगळ्यात खालचा आहे. समर्थ म्हणतात, अरे तुम्ही हे दाखवता, श्रेष्ठ कनिष्ठ दाखवता, राजा पण चित्रच आहे आणि तो प्रधान पण चित्रच आहे आणि तो सेनापती पण चित्रच आहे आणि तो सरदारही चित्रच आहे आणि तो सैनिक सुद्धा चित्रच आहे. तुमची बुद्धी विचित्र आहे. कशाला याचा श्रेष्ठ आणि कनिष्ठ दाखवता? सर्वच जर चित्र असेल तर मोठा कोण आणि लहान कोण? चित्री लिहिली सेना, त्यात कोण थोर कोण साना, कोण लहान कोण मोठा आहे, हे तुम्ही विचाराना आपले ठाई. किंवा स्वप्नी उदंड देखील, स्वप्नात तुम्ही बरंच काही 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 पाहिलं.
एक साधू पाहिले, एक चोर पाहिला, एक राजा पाहिला, एक राणी पाहिली, एक शिपाई पाहिला, स्वतःलाही पाहिलं, बरंच काही काही पाहिलं. आता या स्वप्नामध्ये लहान कोण आणि मोठा कोण, सगळंच तर कल्पना आहे. जागं झाल्यानंतर सगळंच तर भ्रामक आहे. तसं आत्तासुद्धा हा सगळा जो विस्तार आहे याच्यात कुणाला तरी आपण मोठं म्हणतो, कुणाला तरी लहान म्हणतो, कुणाला तरी शहाणं म्हणतो, कुणाला तरी मूर्ख म्हणतो. पण स्वप्नामध्ये पाहिलेल्या दृश्याप्रमाणे किंवा चित्रामध्ये लहान मोठं पाहिल्याप्रमाणेच हे सर्व आहे. याच्यामध्ये मोठंही कोणी नाही आहे, लहानही कोणी नाही आहे, शहाणही कोणी नाही आहे, मूर्खही कोणी नाही आहे. केवळ कल्पना मात्र आहे. सत्य एकमात्र आत्मा किंवा परब्रह्म आहे. त्याच्याशिवाय जगात दुसरं सत्य नाही, बाकी सर्व कल्पना आहेत. हे समर्थ आपल्याला इथं सांगतायत. अवघाची माईक विचार, कैचे लहान कैचे थोर. अरे सगळंच तर काल्पनिक आहे, काय लहान समजताय काय मोठं समजता. म्हणून लहान थोराचा निर्धार जाणती ज्ञानी. ज्ञानी पुरुषांना मात्र काय लहान आहे आणि काय थोर आहे हे कळतं. मुळात पहा, दोन शब्द आहेत, ब्रह्म आणि गुरु. दोन्हीचा व्युत्पत्तीनं अर्थ एकच होतो. बृहदात ब्रह्म इति उच्यते आणि गौरवाद गुरुहु. जो मोठ्याहून मोठा त्याला गुरु म्हणायचं, गौरवाद गुरुहु. आणि बृहदात, बृहत म्हणजे सर्वांना व्यापणारं, अधिकात अधिक जे आहे त्याला ब्रह्म म्हणतात. दोन्ही शब्दांचा अर्थ श्रेष्ठ किंवा महान असाच होतो, मोठा असाच होतो. म्हणून हेच एकमेव सत्य आहे, हेच सर्वश्रेष्ठ आहे. आणि सृष्टीमध्ये जे जे म्हणून काही दिसतं त्याच्यात तुम्ही लहान मोठा काही कल्पना करा, ते सर्व शेवटी काय आहे, काल्पनिकच आहे, असत्यच आहे, कनिष्ठच आहे. म्हणून <clears throat> जयासी झाले आत्मज्ञान तेची थोर महाजन. म्हणून ज्यांना ह्या आत्म्याचं त्या सर्व व्यापक असणाऱ्या अखंड शाश्वत राहणाऱ्या अशा त्या आत्म्याचं ज्ञान ज्यांना झालं ना, त्याच आत्मज्ञानी लोकांना श्रेष्ठ किंवा महान म्हटलं पाहिजे. वेदशास्त्रे पुराणे साधू संत बोलिले, सर्वांनी हेच सांगितलेलं आहे. आणि म्हणून मग समर्थ म्हणतात, एवं सकळामध्ये थोर तो एकची परमेश्वर, तयामध्ये हरी हर होती जाती. देवांचे अवतार होतात, देवता येतात जातात, सगळं काही होत राहतं. हरिहर सगळे येतात जातात. तो परमेश्वर म्हणजेच तो परमात्मा जो आहे, जो निरुपाधिक आहे, सर्वांच्या पलीकडचा आहे, तो या सर्वांपेक्षा श्रेष्ठ माना. आणि तो कसा आहे परमेश्वर? तो निर्गुण निराकार म्हणजे ब्रह्मरूपच आहे. तेथे नाही उत्पत्ती विस्तार, तिथे उत्पत्ती नाही, विस्तार नाही, काहीच नाहीये. स्थानमानाचा विचार ऐलीकडे. स्थान म्हणजे देश, काल, वस्तू आणि निमित्त या चारही गोष्टींचा विचार हा अलीकडचा म्हणजे सृष्टी निर्माण झाल्यापासूनचा आहे. त्याच्या आधी अंती असणारा जो परमात्मा परब्रह्म आहे त्या ठिकाणी याला कशालाही स्थान नाहीये. आणि म्हणून नावरूप स्थानमान हा तो अवघाच अनुमान, तथापि होईल निदान ब्रह्मप्रलयी. ब्रह्मप्रलय ज्या वेळेला होईल त्यावेळेला मात्र स्थानमान काहीच शिल्लक राहत नाही, देशकाल वस्तू निमित्त काही शिल्लक राहत नाही, सगळं लयाला जातं. जोपर्यंत काळ आहे तोपर्यंतच यांना स्थान आहे, पण काळ सुद्धा ज्या वेळेला गडप होतो तेव्हा फक्त परब्रह्मस्थिती शिल्लक राहते, म्हणून ते सर्वश्रेष्ठ आहे. ब्रह्मप्रलया वेगळे, ब्रह्म नावरूपा वेगळे, कारण प्रलय होतो तो सृष्टीचा होतो, ब्रह्म जसंच आहे तसंच शिल्लक राहतं, ते नाम आणि रूपाच्या पलीकडचं आहे. आणि म्हणून ते प्रलयाच्या वेळेला सुद्धा आहे तसंच राहिलेलं आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, करीती ब्रह्मनिरूपण जाणती ब्रह्म संपूर्ण. अशा पद्धतीनं त्या परब्रह्माबद्दल जे उपदेश करतात, त्याची चर्चा, त्याची व्याख्या, त्याचं चिंतन करतात आणि स्वतः ते ब्रह्म जाणून ते हे सगळं करतात, फक्त वाचून नाही करत, त्यांनाच ब्रह्मज्ञ, ब्रह्म जाणणारे, ब्रह्मविद असं मानावं. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास चतुर्थ. जय जय रघुवीर समर्थ.